नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज त्रिशू तर इथं गादीवर नाही, तिकडे ती गॅलरीमध्ये खेळते, ती ती बॉल बॉल खेळते ती. आणि गायत्री इकडं भजा बनवते. हे बघा, स्वामींना हार वगैरे आणला. स्वामींचं दर्शन घेऊन घ्या सगळ्यांनी. आपल्या विषयाची सुरुवात कधी आपल्या घरापासूनच असते ना गायत्री? <laughs> आपला हा बघा पसारा वगैरे तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओमध्येच बघता, जसा न तसाच दिसतो तुम्हाला.
असं काय करताय आहे ना?
आई इकडे भाजीपाला आणला होता, तो सगळा संपला.
हा.
इकडे भजी बनवते गायत्री. कसं आहे आमचं घर वगैरे तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतातच. म्हटलं चला या व्हिडिओमध्ये पण दाखवू. मग आपल्या विषयाला सुरुवात करूया आपण ना गायत्री?
हो.
गायत्री, मस्त आपण व्हिडिओ जे बनवलेत ना, त्यांना म्हणजे असं भरभरून प्रेम आलेलं आहे.
हा. हा ना.
त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद. आणि आज आमचे म्हणजे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यासाठी खूप खूप आभार आहेत तुमचे. धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही जर जवळपास राहिले असते तर तुम्हाला नक्की म्हणजे भेटलो तरी असतो आम्ही, पण आता महाराष्ट्रभरमधनं प्रेम येतं आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना धन्यवाद. गायत्री,
हा, बोला.
मी आता म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच एक न्यूज बघितली की एका मुलीने प्रेमामध्ये ना
हा. हा.
7व्या मजल्यावरनं उडी मारून आत्महत्या करून घेतली.
अरे बापरे.
म्हणजे आणि ती कितीला होती माहिती आहे?
हा.
फक्त 11वीला होती.
देवा.
आणि ती पण
तिला मरायचं होतं, प्रेम कशाला केलं हिने?
हा, मग प्रेम मरायचंच होतं तर प्रेम कशाला केलं?
<laughs> हा?
नाही, तिचीच गोष्ट नाही सांगत आहे गायत्री.
कशाला केलं? हा.
आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे ना, मुली कुणावरती पण प्रेम करतायत.
हा.
म्हणजे मी सगळ्यांची गोष्ट नाही सांगत आहे मित्रांनो, पण बऱ्याच अशा मुली आहेत ज्या म्हणजे पुढे जाऊन त्यांचं आयुष्यात काहीच होणार नाही, त्या अशा मुलांबरोबर पण प्रेम करतायत.
कुणावरती पण. असं बेरोजगार.
हां, आणि जे बिचारे खरोखर आज लग्नासाठी म्हणजे चांगल्या जॉबला आहेत, चांगले पैसे कमवतात, आज त्यांना मुली भेटत नाही आहे.
ते पोरी त्यांना मुली भेटत.
हां, मुली कुणासोबत प्रेम करतात? जे गुटखा खातात, तंबाखू खातात, जे स्पोर्ट्स बाईक घेऊन इकडे तिकडे फिरायला जातात, त्यांना पोरींना काय फक्त फिरायला पाहिजे भाऊ, फॅशन पाहिजे फक्त बस.
हा. फॅशन पाहिजे फक्त बस. बाकी काही ना काही घरात काही नाही राहिलं तर चालेल बस.
हां, म्हणजे आज एक संस्कारी मुलगा मुंबई पुण्यामध्ये जॉब करतोय, चांगले पैसे कमवतोय, तर त्याला मुलगी द्यायला खूप विचार करतात लोक.
विचार करतो.
आणि आज प्रेमामध्ये बघ आत्महत्या करतायत काही मुली, तर ते हात कापून घेतात माहिती आहे काहीतरी?
काय माहिती बाबा.
हां, हात सिरियसली सांगतो, कुठे हात कापून घेतात, कधी ते घराच्या पंख्याला फाशी घेऊन घेतात. का की मुलाने धोका दिला म्हणून, त्याने मला सोडून दिलं म्हणून.
हा, एकदा झालेलं ना आमच्या गावाकडे. असंच.
झालं होतं ना?
हा, मग तर तेव्हा असंच ती पोरगीला तिला करायचं होतं लग्न त्याच्यासोबतच, त्यालाही मान्य होतं, पण तिच्या आई वडिलांना मान्य नव्हतं, तर तिच्या आई वडिलांनी तिला फॅनला फाशी लावून दिली.
हां हां हां. अरे बापरे.
दिली.
म्हणजे बघ, नाही सिरियसली सांगतो काहीतरी मग.
आणि काही नाही, एकच कास्टचे होते दोघं पण, एका याचे होते आणि त्यांचं चांगलं झालं असतं. चांगला होता पोरगा पण, मस्त होता.
हा, मग माझे व्हिडिओ जे पण बघतात ना बहिणींनो, फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे, हे प्रेम वगैरे या भानगडीत काय पडू नका. प्रेम वगैरे काहीच नाही या जगामध्ये. झालं ते श्रीकृष्ण राधा त्या भगवानांचं प्रेम झालं त्या टायमाला, आता हे प्रेम वगैरे राहिलंच नाही या शब्द म्हणजे. म्हणून हे बघा, घरचे जे तुमचे आईवडील आहेत ना, ते तुमचं लग्न नक्की करतील, चांगल्या पोराबरोबर तुमचं लग्न लावून देतील आणि चांगला सुखी संसार करणार. मला सांगा ना, आज ज्यांनी पण लव्ह मॅरेज केले ना, ते कुठंतरी 1-2%च सक्सेस झालेले आहेत, सर्वजण सक्सेस नाही झालेले आहेत. कारण की गायत्री तुला माहिती आहे, आज मुलगा ज्या मुलीबरोबर प्रेम करतो तो सगळ्या गोष्टी खरं नाही सांगत, बरोबर की नाही?
नाही सांगत.
आज समजा त्यांच्या प्रेमामध्ये लग्न पण झालं, लव्ह मॅरेज पण झालं, कोर्ट मॅरेज वगैरे करून घेतलं त्यांनी, पुढे जाऊन जर त्या पोरीला जर सत्य परिस्थिती सगळ्या गोष्टी समजली तर मग पोरीला पण त्रास आणि त्या पोरीच्या आईवडिलांना पण त्रास.
त्याच्यानंतर नाही, त्यांना
आणि आज समाजामध्ये आईवडिलांना पण म्हणजे तोंड दाखवायला जागा नाही राहत कुठं, बरोबर की नाही?
जागा नाही राहत खरंय.
त्यापेक्षा समाजामध्ये राहूनच लग्न करा बहिणींनो, कारण की ना आयुष्य खूप सुंदर आहे, चांगल्या प्रकारे जगा.
तेच बोलत असतो माझा नवरा, आयुष्य खूप सुंदर आहे.
नाही खरंच सुंदर आहे ना यार. तुम्ही जर विचार केला ना, पॉझिटिव्ह जर विचार केला ना गायत्री, तर सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होतील.
खरोखर. हा.
तुम्ही फक्त ते व्हॅलेंटाईन डे वगैरे येतात त्या टायमाला तो पोरगा तुम्हाला एक फक्त 5-50ची चॉकलेट देतो. हा गायत्री तिथं गेला, हा जा घेऊन ये जा. मित्रांनो ती त्रिशू तिकडे खेळते गॅलरीमध्ये, माझी भाची पण खेळते त्याच्याबरोबर. हां कुठे होतो गायत्री मी? हां, ते Valentine day, rose day, chocolate day असतो त्या टायमाला फक्त 50-100 रुपयाचे तुम्हाला चॉकलेट देऊन देतो आणि तुम्ही खुश होऊन जातात.
रोज chocolate.
अरे त्या बापाचा तरी विचार करा ना, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं आहे.
कशा असतात पोरी, त्याच्यात बी प्रेम दिसतं त्यांना चॉकलेट मध्ये.
बघ त्याच्यात त्या चॉकलेटमध्ये पण प्रेम दिसतं. म्हणजे ज्या बापाने तुम्हाला लहानाचं मोठं केलं आहे आज त्यांचं प्रेम तुम्ही विसरून जातात आणि फक्त या 5-50 रुपयाच्या चॉकलेटवरती तुम्ही बोलून जातात आणि त्याच्यावरती प्रेम करतात आणि पुढे जाऊन काहीच होत नाही. ज्यांचं लग्न होतं ते होतं, बिचाऱ्यांचं ज्यांचं सक्सेस होतं ते होतं, बाकीच्यांचं सक्सेस होत पण नाही. मग कुठे मारपीट होते, परत घरामध्ये झगडे होतात.
आता ते कुठलं तरी झालेलं होतं ना एकदा, आता कुठली तरी न्यूज आणली होती बघा, माहिती आहे?
आ कुठली
ते काहीतरी नाव होतं बघा.
नाही ग गायत्री, आपल्या जे न्यूजवरती दाखवतात ना तेच गोष्टी दिसतात, पण पडद्यामागे एवढ्या गोष्टी घडतात ना जे की आपल्यासमोर येत नाही. आपण जर समाजामध्ये बघतोच ना काय गोष्टी घडतायत काय नाही. म्हणून ना मुलींनी ना कधी पण एकदम पहिले आपल्या करिअरकडे लक्ष द्या, शिक्षण व्यवस्थित करा, कुठेतरी जॉबला लागा. तुम्हाला नोकरी वगैरे चांगली लागली ना मग तुम्हाला स्थळ पण चांगलं येत जाईल. बघा प्रत्येक आईवडील तुमचा चांगलाच विचार करणार आहे, असं नाही की तुमचे आईवडील तुमचा वाईट विचार करणार आहेत का काय बाबा.
चांगला विचार करणारे.
असं पण बघितलं आहे मी, ज्यांचे ज्यांचे लग्न झालेत, प्रेमामध्ये लग्न झालेले आहेत ना, स्वतःहून त्यांनी जाळून घेतलेलं आहे.
खरं आहे की नाही गायत्री? हां, म्हणजे मला फक्त एवढंच वाईट वाटतं की बाबा आज लहानाचे मोठे जे जे आईवडील करतात तुम्हाला, त्यांना तुम्ही लात मारून निघून जातात, कुठे पण पळून जातात, कुठे राजस्थान, दिल्ली, इकडे तिकडे पळून जातात आणि पैसे संपले की परत मग तेच तुमचे तुम्ही जे पळून गेलेले असतात तुमचे मारामारी, मग मग तुझी अशी परिस्थिती होती, मला का सांगितलं नाही, मग तू असा होता तसा होता, हे झालं ते झालं, अशा बऱ्याच गोष्टी करतात.
हा.
याच्यामध्ये काय दोघं.
सगळा सैराट पिक्चर त्या स्टोरी माहिती, बाकीच्या सगळे सैराट झालेले.
हां, सगळे सारे सैराट पिक्चर काय त्याच्यावरूनच काढलाय ना. आज नागराज मंजुळे दादांनी जो पिक्चर काढलाय ना, तो खरंच काढलाय, चुकीचं काहीच नाही ना त्याच्यामध्ये.
हा. हा.
पण मला तरी वाटतं काहीतरी त्या आपले श्रीकृष्ण भगवान यांचं प्रेम हे खरं होतं, त्या टायमाला झालं ते प्रेम. पण आत्ताच्या टायमाला तर मला नाही वाटत की प्रेम वगैरे आहे असं. आज भाऊ भाऊला होत नाही माहिती आहे का गायत्री, जमिनीचा वाद जर झाला ना, आज भाऊ भाऊला सुद्धा होत नाहीये.
नाही होत. एका धुळ्याच्या याला का नाशिकच्या कोर्टमध्ये किती ते जमिनीवर न ते ते हिस्से वाटे बोलतो ना आपण, ते पडत होते तर त्याच्यासाठी किती भांडणी झालेले भाऊ बहिणीच्या, भाऊजाई नंदन ते त्यांच्या तर मारामाऱ्या झालेल्या तिथं माहितीये.
हां हां हां. बघ जमिनीच्या वादातनं. हां, नाही ती एक वेगळी गोष्ट झाली का गायत्री. आता ते जमिनीचे वाद वगैरे, मी फक्त आजकालच्या जे मुली आहेत ना त्यांनाच एक सांगतोय.
हा.
बघा तुम्ही इंस्टाग्राम वापरा, फेसबुक वापरा, सगळ्या गोष्टी वापरा, पण काही बंधने ठेवून वापरा. कारण की आपल्याला आईवडिलांनी आज जे लहानाचं मोठं केलंय ना, काहीतरी त्यांनी स्वप्न बघितलंय, बरोबर की नाही गायत्री?
बरोबर.
आज ते काहीतरी तुमच्यामध्ये बघतात की माझी मुलगी मोठी होईल, आमचं काहीतरी म्हणजे चांगलं नाव कमवेल, या गोष्टींचा विचार करतात आई-वडील.
हो तर त्या चांगल्या कुणाच्या आई वडील वाईट करत नाही पोरींच आणि वाईट बघत नाही, विचार करत नाही.
हां, करत नाही, बरोबर. नाही, मी असं सगळ्यांचं नाही म्हणत आहे मित्रांनो, मी असं खरोखर सगळ्यांचं नाही म्हणत आहे.
चांगल्यासाठीच करतात चांगल्याच.
म्हणजे असे थोडेफार तरी आहेतच असे की जे आईवडिलांचा विचार पण करत नाही, कुणाचा समाजाचा विचार करत नाही, काही नाही, प्रेम करून घेतात, नंतर ते पोरगा पोरगी कुठेतरी पळून जातात. तर हे खूप चुकीच्या गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्ही काय करू नका.
जी पोरगीने झोपडीवाले बोलतात ना, ज्याच्याशी लग्न केलं ना तीच पोरगी सुखी आहे या जगामध्ये माहिती.
हां, तीच चुकी आहे, बरोबर.
ती त्याला अंबानीच्या घरात द्या या अमीर बघा चांगला पैसेवाले, पण तिथं पोरगी कधीच सुखी नाही दिसणार.
बघ ती पुण्याची न्यूज बघितली ना, ती ते हुंड्यासाठी ते चांगले मंत्री आमदार वगैरे होते म्हणे ते, त्यांनी लव्ह मॅरेज केलं, मग नंतर काय हुंडा वगैरे दिला, परत ते अजून पैसे मागायला लागले त्या मुलीच्या आईवडिलांकडनं.
हा. मग पैसे मागायला
ते काय केलं शेवटी, तर 2 का 3 वर्षाचा पोरगा आणि मेली ना शेवटी ती.
मारून टाक.
मग एवढा पैसा असून काय फायदा काय तरी, बरोबर की नाही? प्रेम करा ना तुम्ही, नक्की करा.
त्याने प्रेम नाही बघितलं, त्याने पैसे बघितले त्याच्यामध्ये.
पैसे बघितलेत ना, बरोबर की नाही?
पैसे बघितले त्याने, पैसे पाहिजे.
मग आजकाल मुलींना हेच म्हणायचं आहे, करा तुम्ही नक्की प्रेम करा, पण ते ना समाजामध्ये राहून करा, तुमच्या आईवडिलांना सांगून प्रेम करा आणि त्या मुलाच्या आईवडिलांना पण सांगून प्रेम करा, म्हणजे जेणेकरून तुमचं लग्न व्यवस्थित होईल पुढे. पण असं चोरून चोरून तरी नका करा लग्न, हे चुकीचं आहे की नाही?
नाही करायचं हे चुकीचे चुकीचे.
असं चोरून चोरून प्रेम करणं याच्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण की ना तुमचं करिअरमध्ये लक्ष असतं ना कुठल्या गोष्टीमध्ये लक्ष असतं. त्याच्यापेक्षा तुमचं खरोखर जर प्रेम असेल ना तर तुमच्या आईवडिलांना मनमोकळेपणाने सांगून द्या, मग त्यांचा निर्णय तो योग्यच असणार, की हा किंवा नाही बोलतील या गोष्टींमध्ये.
पण असं आईवडिलांना दुखवून, समाजाला त्रास देऊन, जाऊ द्या, समाजाचं तर जाऊ द्या हो, फक्त आईवडिलांचा विचार करा तुम्ही आणि तुमचा एक करिअरचा विचार करा, हेच खूप महत्त्वाचं आहे. हे बघा <laughs> एक गायत्री, चला आता आमच्या प्रेमाचं तर म्हणजे झालं जे आता जे समाजामध्ये बघतोय, आता मी पण मुंबईमध्ये राहिलो आहे, परत पुणे, हैदराबाद बऱ्याच ठिकाणी फिरून आलो मी पण, तिथल्या या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतला आहे, म्हणून मी आज शेअर करतोय. आमचं म्हणजे आता आमचं लव्ह मॅरेज वगैरे काय झालं नाही आहे, आमचं प्युअर अरेंज मॅरेजच आहे. गायत्री चल बाय बाय कर सर्वांना.
Bye bye.
भज्या बनल्यात का?
हा बनण्यात नाही, या खायला सगळे.
हा ते येतीलच, पण चला आता सगळ्या व्हिडिओंना प्रेम भेटलंय तर या व्हिडिओ आप व्हिडिओ पण टाकू.
असेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला असंच भरभरून सगळ्यांनी प्रेम द्या, असे सपोर्ट करत राहा, असेच आम्हाला पण एक युट्यूब पोरगा.
मित्रांनो, माझे जेवढे पण व्हिडिओ येतील ना तुमच्यापर्यंत सगळे पॉझिटिव्ह येतील, कारण की मी आज अनुभव घेतोय सगळ्या गोष्टींचा, आज समाजामध्ये सगळ्या गोष्टी बघतोय, त्याच गोष्टी तुम्हाला रिअली ज्या रिअल घडतायत ना गोष्टी त्याच तुम्हाला मी शेअर करत जाईल. चल बाय बाय कर गायत्री सर्वांना.
सगळ्यांना बाय बाय.
Bye bye. चला मित्रांनो बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.